आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
फोन येताच मदतीला धावून जाणारे सर्पमित्र शरद जाधव यांनी पुन्हा एकदा बावन्न सर्पांना दिले जीवनदान. पाहूया लेखणीशास्त्र कार्य संपादक लियाकत खान यांची रिपोर्ट.
नमस्कार, मी सर्पमित्र शरद जाधव. अ, सेवकदास नगर अ, बसस्टँडच्या मागे सेवकदास नगर आहे, तिथं एक भालतळक सर म्हणून राहतात. त्यांच्या घरी त्यांना दुपारी एक मांजर अ, सापाला अ, शी खेळताना त्यांना दिसली. त्या मांजरीने त्या सापाला मारून टाकलं होतं, छोटं पिल्लं होतं. नंतर मग त्यांनी पाहिलं तर त्यांना अजून दोन तीन पिल्लं त्यांच्या झाडाच्या आसपास दिसले. मग त्यांनी मला बो ताबडतोब बोलवलं आणि आम्ही शोध मोहीम सुरू केली. तर जवळजवळ आम्हाला अ, पन्नास ते बावन्न सापाचे पिल्लं दिवळ या जातीचे आढळून आले आणि आम्ही ते सर्व एक एक जमा करून त्या बरणीमध्ये पकडलेले आहे. जवळजवळ दोन तास आमचं हे साप काढायचं मिशन चाललं आणि सर्व सापांना आम्ही व्यवस्थित त्या बरणीमध्ये टाकलं आहे आणि याला आता जंगलामध्ये सोडून देणं.